आणि लोकांची समज अशी आहे का सर्जा म्हातारा झाला, आता बस झाला, त्याला पलवायचा बंद करा. आम्हाला पण त्या गोष्टी समजतात.
आज सर्जाने गुलाल घेतला आणि सगळ्यांच्या डोळ्यामध्ये एक आनंदाचा अश्रू होता. कुठेतरी मालक दिसत नव्हता, त्यामुळे सगळेजण नाराज होते. काय सांगाल त्याबद्दल?
बाबाचं नाव टिकवण्याचा सगळ्यात मोठा वाटा असेल तर तो सर्जाचाच आहे. काही मालकाचं नाव चालवायसाठी आम्ही छोट्या का नाही होय, पण आम्ही शर्यत क्षेत्र सोडणार नाही. आम्ही छोट्या मोठ्या शर्ती चालू ठेवणार त्यांचं नाव टिकवण्यासाठी पाहिजे. पण जर बैलात धमक असेल, जोपर्यंत त्याची इच्छा असेल तोपर्यंत आम्ही त्याला पळवणार.
अ, नमस्कार अमोलदा.
नमस्कार, बोला.
अ, दादा, आज एक प्रेक्षणीय शर्यत झाली आणि त्याच्यामध्ये श सर्जा जिंकला. खूप दिवसानंतर सर्जा मैदानामध्ये आला आणि विजय देखील झाला. काय सांगाल त्याबद्दल?
खूप दिवसानंतर म्हणजे आता आमचे तीन चार शर्यती झाल्या, बैलाला गुलालच नव्हता आणि लोकांची समज पण अशी झाली का बैल कमी पळायला लागला आहे. आणि विषय म्हणजे असा का जिथनं आमचे शेठ विष्णू शेठ पाटील यांचं निधन झालं आहे तिथनं बैल पण थोडा नाराज होता, का प्राण्यांना पण थोडं समजतं का मालकाबद्दल, पण काही विषय नाही. आणि मालकाचं नाव चालवायसाठी आम्ही छोट्या का नाही होय, पण आम्ही शर्यत क्षेत्र सोडणार नाही. आम्ही छोट्या मोठ्या शर्ती चालू ठेवणार त्यांचं नाव टिकवण्यासाठी.
आज सर्जाने गुलाल घेतला आणि सगळ्यांच्या डोळ्यामध्ये एक आनंदाचा अश्रू होता. कुठेतरी मालक दिसत नव्हता, त्यामुळे सगळेजण नाराज होते. काय सांगाल त्याबद्दल?
हो नक्कीच, कारण की विषय असा होता का मालक अड्ड्यात आल्यावर हार हारो किंवा जिंको पण ते शर्यत खेळून जायचे आणि शर्यतीचा त्यांचा आनंद करण्याचा जो त्यांची पद्धत होती आणि जे त्यांचं आहे त्यांच्याकडून आम्ही शर्यत क्षेत्र शिकू आहे. आणि असा विषय का बाबा आमच्यात नाही आहेत हे आम्हाला कुठेतरी या गोष्टीची खंत वाटते का बाबा आज असते तर आम्ही अजून थोड्या पद्धतीने जल्लोष केला असता. पण जे नियतीच्या पुढे आपलं काही चालत नाही आणि त्या गोष्टी आता घडून आल्या आहेत. आणि जसं आता हे मित्रपरिवार आहे आमचा सगळा, ते सर्जाचं सगळं बघतात आणि सगळ्यांचा सर्जावर जीव आहे म्हणून ती पोरं सगळीजण आज इथे येतात शर्यती क्षेत्रात. पण बाबांची आम्हाला खूप काही खंत वाटते का बाबा आमच्यात नाही आहेत आता.
दादा, सर्जा नेहमी मालकासाठी पळायचा. विष्णू शेठ होते ते पण बोलायचे, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत सर्जा पळणार, आणि त्यांनी सिद्ध करून दाखवलं होतं. जाईल त्या अड्ड्यामध्ये सर्जानं गुलाल द्यायचा. काय सांगाल त्याबद्दल?
हो नक्कीच, बाबाचं नाव टिकवण्याचा सगळ्यात मोठा वाटा असेल तर तो सर्जाचाच आहे. कारण शर्यती क्षेत्रात ज्या वेळेला सर्जा पळवायचा बंद केला त्यावेळेला डिस्को पळत होता आणि डिस्को ज्या वेळेला पळत होता त्यावेळेला आम्ही सर्जा पळवायचा बंद केला होता. पण ज्या वेळेला डिस्कोला काही प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे आम्ही तो पळवायचा बंद केला. तर आम्ही असा ट्राय मारला एक सर्जावर की बघू चला याच्यात काय होईल का, पण त्या बैलाने एवढं नाव केलं गेल्या म्हणजे सात आठ वर्षामध्ये या मागच्या पण की त्यांनी मालकाचा जो बोलतात ना कुठेतरी मालकाचा जो नाव होता तो कधीच खाली पडून दिला नाही आणि त्यांनी त्या मालकाचं वर्चस्व प्रत्येक अड्ड्यात वरती.
अ, दादा, मागच्या शर्ती बघितलं ना, सर्जा जरा कमी पळा आला होता, नक्की काय झालं होतं सर्जाला?
सर्जा थोडा आजारी पण होता आणि शर्यती आम्ही असं छोटा खेळ नाही केला, आम्ही पण बिंजोडमध्येच खेळतो. बधी किती बैल कमी पळाला तरी पण आम्ही बिंजोडमध्येच खेळतो आणि बिंजोडमध्येच खेळत राहणार आहे. आणि लोकांची समज अशी आहे का सर्जा म्हातारा झाला, आता बस झाला, त्याला पलवायचा बंद करा. आम्हाला पण त्या गोष्टी समजतात का बैल म्हातारा झाला आहे, नाही पलवायला पाहिजे. पण जर बैलात धमक असेल, जोपर्यंत त्याची इच्छा असेल तोपर्यंत आम्ही त्याला पलवणार.
बोल.
ज्या लोकांची समज होती का सर्जा संपला आहे, पण मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की आम्हाला पण वाटतं का बैल म्हातारा झाला आहे, पण बैलाच अजून पण पळण्याची धमक तीच आहे. आणि बघू आता पुढे कसं नियोजन करायचं. भले बैल आम्ही आरामावर काढू, पण बाबाच्या नावासाठी आम्ही बैल अड्ड्यात आणणार आणि छोटी का नाही पण आम्ही शर्यती करणार.
अ, विष्णू शेठचा सर्वात लाडका बैल सांगायचं झालं तर हा सर्जा होता. अ, काय सांगाल त्याबद्दल?
सर्जा लाडका म्हणजे शेठचं नाव टिकवण्याचं काम फक्त सर्जानी केलेलं आहे.
हम्म.
कारण एवढे वर्ष झाले आता बैल कमीत कमी सोळा सतरा वर्ष झाले असतील, बैलांनी एवढा अख्ख्या बिंजोड क्षेत्रावर अधिराज्य गाजवला होता. आणि या बैलाबद्दल बोलायचं तर बाहेरची लोक पण सांगू शकतील का या बैलाचा इतिहास काय आहे ते. आणि आमचे हरीश दादा सुट्टीमेकर यांचा खूप मोठा मोठा वाटा असतो प्रत्येक शर्यतीत.
हम्म.
कारण कसं आहे माहिती आहे का, जरी कोणी ना आलं तरी पण दादाला एक शब्दात आम्ही जर बोललो का दादा बैल सोडायचा आहे, तर तो भले कसा पण असू दे पण तो आमचा बैल सोडायला येतो.
हां हा का?
आणि कधी पण कधी पण कुठल्याही गोष्टीसाठी त्याला आम्ही भले दोन गाड्या त्याच्या हातात बैल असेल पण त्याला जर बोललो दादा हा ही गाडी सोडली का मी तुमची गाडी सोडायला येतो, पण तो कसा का ना होईना पण तो गाडी सोडायला येतो. याचा याचा मनापासून आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.
अ, दादा, आजच्या गुलाबाविषयी काय म्हणशील? कारण की खूप दिवस दिवसापासून गुलाबाची आस होती आणि आज सर्जानी घेऊन दिला.
गुलालाची इच्छा खूप दिवसापासून होती आमची आणि आम्हाला गुलाल पाहिजेच होता. आणि समोरची गाडी पण चांगली होती आणि तो बी चांगली पळणारी दोन्ही बैलं होती. शर्यत मैत्रीपूर्ण झाली. पण एक का लोकांची समज अशी झालते का बैल म्हातारा झालाय, बैल पळत नाही, त्याच्यामुळे आम्हाला एक गुलाल पाहिजेच होता आणि आज चांगला गुलाल झालेला.
हम्म. हां
आणि तो गुलाल आम्ही बाबांना श्रद्धांजली म्हणून अर्पित करतो. आणि पुढचं नियोजन आम्ही आमच्या पद्धतीत करू, भले छोटे करू पण बैल अड्ड्यात दिसणार आणि बैल आम्ही आमच्या पद्धतीत पळवणार.
दादा, अड्ड्यात आल्यानंतर नेहमी बाबा स्टेजच्या इथे असायचे नाव द्यायला किंवा नाव फिरवायला, ती कमी तुम्हाला कुठेतरी भासते का?
हो, शंभर टक्के ती कमी भासते. कारण बाबा भले स्टेजच्या इथे आहे किंवा एखाद्या रिक्षात कुठे पण बसलेले असले पण त्यांचं लक्ष पूर्ण ते कमिटीकडे असतो, जे अनाउन्समेंट होते त्याच्याकडे असतो, कोणाचं नाव पडला, कोणाचा बैल पडणार आहे, कोणाचा काय, ते अड्ड्यात आल्यावर त्यांना सगळ्या सगळ्या गोष्टी ते ध्यान करून सगळं नियोजन करून ते गाडी पळवायचे आणि गाडी कोणावर फिरवायची, काय करायचं ते त्यांचं नियोजन करायचे.
दादा, विष्णू शेट्टीने तुम्हाला काय शिकवलं नक्की?
बाबाने आम्हाला एकच शिकवलं आहे की शर्यती क्षेत्रात आल्यानंतर संयम पाहिजे. आणि बाबाचा विषय असा होता म्हणजे तो अड्ड्यात गेला की भले त्याला कोणी या अड्ड्यात टाकला पण त्याची गाडी मारल्याशिवाय तो त्याला धीर नाही.
हम्म.
एक गाडी हारला तरी पण असा नाही का तो पुढच्या अड्ड्यात जाऊन नाव नाही द्यायचा.
हम्म.
प्रत्येक अड्ड्यात नाव असायचा, प्रत्येक अड्ड्यात कोणावर गाडी फिरवायची आणि बिनजोडवरच शर्ती केलायचा.
हा. जो बाबांनी नाव केले, जो सर्जाने नाव केले, तो टिकवण्याचा कसा काय तुमचा प्रयत्न असेल?
आम्ही अशा पद्धतीने टिकवण्याचा प्रयत्न करू, जोपर्यंत सर्जा पळतो तोपर्यंत पळू, नाहीतर काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करू जेणेकरून आमचं नाव वरतीच राहील आणि त्याच पद्धतीने नियोजन करू.
हम्म.
बघू आता काहीतरी नवीन घेण्याचा प्रयत्न करू जेणेकरून अड्ड्यात राहायचं आहे. कारण लोकांची समज अशी होते का सर्जा संपला, सर्जा आहे, असे बरेच जण कमेंट्स करतात.
हम्म.
पण काहीतरी अड्ड्यात राहायचं आहे, काहीतरी नाव चालवायचं आहे, तर काहीतरी केलं पाहिजे आणि ते आम्ही आमच्या पद्धतीत करू.
दादा, इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.